असं संध्याकाळी 4 वाजता चहा वगैरे ठेवून दिला आणि थंडी असल्यामुळे दोन्ही टाईम चहा म्हणजे लागतो म्हणजे लागतोच. आणि चहा पिलं की थोडी एनर्जीसुद्धा येते, ते तर सर्वांनाच माहिती आहे. आणि 4 वाजता असं थोडंफार तयारी वगैरे करून संध्याकाळी तयारी वगैरे केली. आणि आमच्याकडे ते वेनसडेला असं मार्केट असते, त्यामुळे मी भाजीपाला आणायला गेली होती आणि माझे आई बाप्पासुद्धा आले होते, त्यामुळे अद्वीचं मला टेन्शनच नव्हतं वागवायचं. ते आले की त्यांना त्यांच्याबरोबर इतका छान राहतो ना आणि छान खेळतो आहे. आणि अशा प्रकारे छान नंतर अशी सुंदर तयारी वगैरे केली आणि थोडीशी तयारी वगैरे केली आणि अद्वीला पण बाहेर जायचं म्हटलं की लगेचच रेडी होतो भाजीपाला जायला. आणि तुम्ही बघा तो आजोबांसोबत छान कॅप वगैरे घालून स्वेटर वगैरे घालून रेडी होता. आणि संध्याकाळी आम्हाला असं गुरुद्वारासुद्धा जायचं होतं. नंतर ते पुढच्या ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत मी शेअर करते कसं गेलो काय गेलो. आणि अशी भाजी मार्केटमध्ये भाजी घ्यायला आली होती आणि भाजीपाला तर एवढा महाग होता ना, तुम्हाला तर माहीतच असेल किती महाग आहे. थोडाफार असा भाजीपाला वगैरे घेतला आणि एवढी गर्दी नव्हती कारण मी 4लाच आली होती. संध्याकाळी थोडं संध्याकाळचं खूप गर्दी होते. आणि असं भेंडी वगैरे घेऊन घेतली, काकडी वगैरे घेतली आणि छान थोडंफार भाजीपाला जे फ्रेश फ्रेश भाज्या होत्या आणि ताज्या भाज्या आता हिवाळ्यामध्ये छान मिळतात आणि थोड्या महागच होत्या, पण हिरव्या भाजीपाला हिवाळ्यामध्ये छान मिळतात आणि त्या खायला पाहिजे. त्याचप्रमाणे मेथी, पालक आणि असं शेपू वगैरे मी घेऊन आली होती. आणि संध्याकाळी थोडं भाजीला पण आणलं होतं. आणि संध्याकाळी घरी आल्यावर संध्याकाळीचं गुरुद्वाराला जायला निघालो आणि तो परत ड्रेस वगैरे चेंज केला घरी येऊन आणि सुंदर असं गुरुद्वाराला जाऊन पोचलो. आणि गुरुद्वाराला संध्याकाळी एवढी गर्दी होती ना, तुम्ही बघू शकता. आणि छान आहे हा गुरुद्वारा, नांदेडचा आहे, तुम्हाला माहितीच असेल कोणी जर जवळपास नांदेडमध्ये राहत असाल तर. आणि एवढं सुंदर वाटते ना गुरुद्वारामध्ये गेल्यावर आणि प्रसन्न वाटते. आणि एकदा तुम्ही नक्की व्हिजिट करा. आणि छानपैकी बाहेरूनसुद्धा छान आहे आणि आतमधून तर एकदमच आहे. आतमध्ये जसे फोटो वगैरे काढायला मनाई आहे, तरी मी बाहेरूनच थोडासा व्ह्यू घेतला, थोडंफार शूट करूया म्हटलं. अशा प्रकारे छान अद्वीलाही छान वाटत होतं. आणि आजोबा आणि आमच्याकडे कोणी पण सुद्धा पाहुणे आले की आम्ही गुरुद्वारालाच येतो फर्स्ट. आणि छान असे खेळण्यांची दुकाने वगैरे होती आणि मार्केट पण होतं. आणि थोडंफार फोटो वगैरे क्लिक करून घेतले. नंतर इथे लंगरसुद्धा असतं जेवायचं, तुम्ही एकदा जेवणामध्ये पण व्हिजिट करा. जेवण एवढं सुंदर असतं ना जेवायला, तर हे जेवायला असं गरम गरम आणि छान वाटते. आणि गेल्यावर नक्की जेवण करून आल्याशिवाय यायचं नाही. अद्दूला असे खेळणे वगैरे सुद्धा दिसले तिथे आणि त्याला ते ऑटो वगैरे नवीन प्रकारचे खेळणे दिसले आणि त्याला तेच पाहिजे होतं. आणि त्याच्या हाताने तो दाखवत होता की मला हे घ्यायचं, त्याला हा ऑटोसुद्धा आवडला होता. मग पप्पांनी फायनल केला. पप्पांनी काय बोललो तुला घे, तुला जे लागते ते. पप्पांनी त्याला ऑटो घेऊन दिला. नंतर त्याला JCBसुद्धा दिसली, तीसुद्धा पाहिजे बोलला. अशा प्रकारे छान पप्पांनी त्याला खेळणे वगैरे घेऊन घेतले. आणि इकडेसुद्धा त्याला कार दिसल्या आणि दुकानात गेल्याबरोबर त्याला असे वेगवेगळ्या प्रकारचे खेळणे दिसले. त्याला वाटत होतं काय घेऊन काय नाही, त्याला सर्वच घ्यायचं होतं. आणि मी अशा बांगड्या वगैरे बघितल्या, बांगड्याचे एवढे सुंदर दुकाने आहेत ना, छान प्रकारे बांगड्या आहेत आणि असे एवढ्या वेगवेगळ्या कलरच्या मल्टी कलरमध्ये बांगड्या आहेत. तुम्ही एकदा नक्की व्हिजिट करा. आणि गुरुद्वारा किती गर्दी होती आणि छान वाटत होतं. नंतर अशा प्रकारे अद्वीला आणि अद्वीला तर पायीच चालायचं होतं. असा होता आमचा दिवस. चलो बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.